श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, सगळं काही बदलणार आहे. खूप काही गोष्टी तुझ्या मनाप्रमाणे घडणार आहेत. आज दत्तगुरूंची कृपा तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर तुला प्राप्त होत आहे. विश्वास ठेव आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे. तुझ्या प्रत्येक पावली मी तुला मार्गदर्शन करत आहे. माझ्या शब्दांवर विश्वास ठेव. सर्व काही वास्तविकता बदलून जाणार आहे आणि तुम्ही ते प्राप्त कराल जी तुमची इच्छा आहे. सर्व काही घडेल जे तुम्ही इच्छित आहात, पण काही काळ लागू शकतो. माझे मार्गदर्शन तुमच्या जीवनातील चिंता, क्लेश आणि दुःखांना समाप्तीकडे नेतील आणि तुम्हाला आशीर्वादित करतील. तुम्हाला भरभराटीचा आणि अधिक आर्थिक संपत्तीचा जो काही आशीर्वाद हवा आहे तो आज घेऊन मी या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आलो आहे. दिवस जातील आणि ते सर्व काही घडेल जे तुम्हाला तुमच्या जीवनात आकर्षित करायचे आहे. निश्चिंत राहा, कारण तुझ्या देवाचे कार्य तुझ्यासाठी सुरू झाले आहे. तुम्ही तयार असाल तर स्वीकार करा आणि टाईप करा, मला आशीर्वाद हवे आहेत. तुमच्या जीवनरूपी प्रवासात माझे आशीर्वाद निरंतर तुम्हाला प्राप्त होतील. तुमचा दृष्टिकोन सकारात्मक ठेवा, कारण माझे आशीर्वाद येत आहेत. चमत्कार घडतील, ते प्रचंड असतील. तुम्ही सध्या समजू शकता त्याहीपेक्षा जास्त बळ, जास्त आशीर्वाद मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही त्या सर्व काही गोष्टींना एकत्रित करून प्राप्त करू इच्छिता तर उल्लेखनीय तुम्हाला काहीतरी प्राप्त होणार आहे. अनपेक्षित घटना घडणार आहेत ज्या तुम्ही कधीही विचारात देखील घेतल्या नाहीत, पण त्यातून होणारा तुम्हाला काहीतरी एक असा संदेश मिळेल ज्यातून तुम्ही अधिक पुढे जाऊ शकाल. तुम्ही ते ओळखू शकता का? नाही, कारण ते देवाच्या हाती आहे आणि देव तुम्हाला मार्गदर्शन करतो. जर तुम्ही पुढील काही मिनिटे या संदेशाचा स्वीकार केला तर विश्वास ठेवा, देव मार्ग दाखवत आहे. तुझ्यावर माझ्या प्रेमाचा, आशीर्वादांचा वर्षाव केला जात आहे. आज दत्तगुरूंची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे.
माझ्यासाठी काही मिनिटे आहेत का? मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. जर तुम्ही ती ऐकली तर तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीही हार मानू नका, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. तुमच्या त्या काही गोष्टींना देव कापून बाहेर काढत आहे, कारण त्या तुमच्यासाठी एखाद्या वाईट शक्तीसारख्या आहेत. मग ती तुमच्याजवळ राहिल्यास तुम्ही त्याचा दुरुपयोगही कराल किंवा ती तुमच्यासाठी त्रासदायक ठरू शकते. म्हणून ते सर्व काही वाईट तुमच्यातून काढून टाकण्यासाठी तुमचा देव तुमच्यापर्यंत आला आहे. अकल्पनीय मार्गांचे तुम्ही आशीर्वाद प्राप्त कराल, कारण देव तुमच्यासाठी ते मार्ग निर्माण करत आहे. भगवंतावर तुमचा विश्वास असेल, परमेश्वरावर तुमचा विश्वास असेल तर माझा देव महान, माझा परमेश्वर महान असे टाईप करायला विसरू नका. तुम्ही पवित्र संदेश ऐकत आहात, जो स्वामींच्या मुखातून थेट स्वर्गातून तुम्हाला प्राप्त होत आहे. तुम्ही चांगल्या शांतीसाठी, आनंदासाठी जे काही प्रयत्न करत आहात ते सफलतेत परिवर्तन करणारे आशीर्वाद मिळत आहेत. विश्वास ठेवा, कारण देवाचे कार्य जे तुमच्यासाठी सुरू झाले आहे ते अखंडरित्या सुरू आहे. तुमच्या भाग्यात चमत्कार घडणार आहे. तुम्ही जर भगवंताला, परमेश्वराला प्रार्थना करत आहात तर त्या सर्व काही गोष्टी एकत्रित करून देव तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि सर्व काही संधींनी तुम्हाला युक्त करत आहे. जर तुम्ही त्या संधींची वाट पाहत होतात तर आताच चमत्कार घडतील. तुम्ही ज्या ठिकाणी स्वतःला एकटे प्राप्त केले आहे त्या ठिकाणी देवाचे आशीर्वाद येतील, चमत्कार घडतील आणि तुम्ही हवे असलेले आशीर्वाद प्राप्त कराल. तुमच्याजवळ लवकरच एक आनंदाची बातमी येत आहे, ज्यामुळे पुढील काही मिनिटे तुम्ही हा संदेश ऐकला तर याच फोनवरून तुम्हाला ती आनंदाची बातमी मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात, कारण देव तुम्हाला कधीही एकटे पडू देत नाही. देव सदैव तुमच्यावर नजर ठेवून आहेत. तुमचे किती केलेले चांगले कर्म आणि काय केलेले वाईट कर्म हे देखील देवाला माहीत आहे. त्यावेळेस देवाजवळ येताना आपल्या मनातील प्रत्येक गोष्ट सांगा. देवाजवळ सर्व उकलून टाका आणि देवाला सांगा, प्रार्थना करा, कारण प्रार्थना स्वीकार केल्या जाते. तुम्ही अधिक यशस्वी होणार आहात. तुम्ही यशाने भरल्या जाणार आहात. जर तुम्ही देवाकडे प्रार्थना केली आहे तर आता तुम्हाला कुठेही पाहण्याची आवश्यकता नाही. काही गोष्टी शोधण्याची देखील आवश्यकता तुम्हाला पडणार नाही, कारण देवाचे अफाट अनंत आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत.
तुम्ही फक्त विश्वासाने देवावर विश्वास ठेवून पुढे चालत राहा. देवाच्या दिव्य शक्तीवर विश्वास ठेवा, कारण तुमच्यासाठी ते सर्व काही घडेल जे तुम्ही इच्छित आहात. तुमच्या मर्यादा देव ओळखतो, पण त्याही पलीकडे आशीर्वाद देण्यासाठी तुमचा देव आज तुमच्यापर्यंत आला आहे. मनातील भय, भीती काढून टाकणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. स्वतःला कधी एकटे समजू नका, कारण सतत तुमचा देव तुमच्या जवळपास आहे. तुमच्या हृदयातून आज तुमच्याशी बोलत आहे. जरी तुम्हाला हा संदेश, संवाद किंवा इतर काही वाटत असेल, पण हे सर्व काही घडत आहे यावर विश्वास ठेवा, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात आणि देवाला तुम्हाला या संदेशाच्या माध्यमातून काहीतरी महत्त्वाचे सांगायचे आहे. म्हणून जर पुढील काही मिनिटे तुम्ही हा संदेश ऐकला तर तुमच्या मनातील ताण, तणाव आणि संघर्ष हृदयातून निघून जातील, कारण देव त्या ठिकाणी तुम्हाला आशीर्वादाने भरू इच्छितो. जर तुम्हीही ते आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. जे आशीर्वाद देव तुम्हाला देऊ शकतो ते इतर कुणीही तुम्हाला देऊ शकत नाही. तुम्हाला जरी हा संदेश ऑनलाईन आलेला वाटत असला तरीही याकडे दुर्लक्ष करू नका. तुम्हाला कधी वाटत असेल की कोणीही कल्पना केली, कोणी संदेशाची कल्पना केली, तर ते प्रत्यक्षात देवाकडून स्वर्गातून येत आहे. तुमची गरिबी नष्ट करणारे आशीर्वाद देखील येत आहेत. विश्वास ठेवा आणि पुढील काळात समृद्ध होण्यासाठी प्रयत्न करत राहा, कारण प्रयत्न सफलतेत परिवर्तन करून तुम्हाला आर्थिक खूप काही मोठे मिळणार आहे, ज्यामुळे तुम्ही अधिक समृद्ध आणि आनंदी होणार आहात. तुमच्या इच्छांपेक्षाही देव तुम्हाला अधिक देणार आहेत. जर तुमचाही स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच होय माझा देवावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. या माहितीमुळे तुम्ही देवाच्या अधिक जवळ याल. देवाचे नामस्मरण श्री स्वामी समर्थ करत राहा, कारण देवाचे नाम हे अत्यंत पवित्र आहे, पूर्ण शक्तीने युक्त आहे. जर तुम्ही नामस्मरण केले तर तुम्ही देवाच्या अधिक जवळ पोहोचू शकता. सरळ मार्ग आहे जो देवानेच दाखवला आहे की फक्त नामस्मरण केल्याने तुम्ही देवाची प्राप्ती अखंडरित्या प्राप्त करू शकता.
तेच भाग्यवान हा संदेश ऐकत असतील ज्यापर्यंत देवांनी हा संदेश पाठवला आहे. देव म्हणतात, बाळा, भूतकाळाची काळजी करत थांबू नकोस, बसू नकोस आणि वेळ तर विनाकारण वेळ घालवू नकोस, कारण तुझा वेळ मौल्यवान आहे. तू त्या कर्मात वेळ लावावा. तू फक्त मुखाने नामस्मरण कर, माझ्यावर विश्वास ठेव आणि आपली पावले पुढे टाकत राहा, कारण प्रत्येक क्षणाला मी तुझी मदत करत आहे. तुला त्या त्या संकटातून बाहेर पडण्याचा मार्गही तुझा देवच दाखवणार आहे. तुझा देवावर किती विश्वास आहे आणि किती नाही, हे माझ्या प्रेमळ बाळा, मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. किती जणांनी तुझ्या कार्यात, तुझ्या आयुष्यात किती वेळा बाधा आणल्या आहेत आणि कोणी तुझे मन दुखावले आहे, त्या शत्रूंना तू पुढे गेलेला पाहवत नाही. त्यावेळेस ते खूप काही शत्रुत्व करतात, ते विरोधाभास करतात, खूप अन्याय करतात, खूप काही अशा गोष्टी देखील होतात ज्यामुळे तुला संताप अधिक होतो, ताणतणाव वाढू लागतात. पण तुझे शत्रू इतके बलवान नाहीत की ते देवापुढे उभे राहू शकतात. जर आज जो कोणी हा संदेश ऐकत आहे तर माझा देव बलवान, माझा विश्वास बलवान असे टाईप करायला विसरू नका, कारण देवाचे कार्य अफाट आणि अनंत आहे. ज्यांनी अन्याय केला आहे त्यांना त्या गोष्टींच्या शिक्षा या भोगाव्याच लागतील, तिथे क्षमा केल्या जाणार नाही. ज्या ठिकाणी अन्याय झाला आहे त्यांचे अश्रू आता पुसल्या जातील, कारण देव तो अन्याय त्यांच्या भक्तासाठी होऊ देणार नाही. देवाने आता निर्णय घेण्याचे ठरवले आहे आणि देवाचा न्याय हा सर्वाधिक मोठा आहे हे प्रत्येकाला माहीत आहे. तेव्हा आता मोठा न्याय होणार आहे. विश्वास ठेवा, कारण तुमचा देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. सर्व काही उकलल्या जाईल आणि जे वाईट आहे ते नष्ट केल्या जाईल आणि जे चांगलं आहे तेच ठेवल्या जाईल. जर तुमचाही विश्वास दैवी शक्तीवर, आध्यात्मिक शक्तीवर आहे तर आत्ताच होय म्हणून या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या अधिकाधिक प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. देवाचा न्याय अधिक महत्त्वाचा आहे आणि तो त्याच भक्तांसोबत होतो जे देवावर नितांत श्रद्धा ठेवतात, विश्वासाने देवाला हाका मारतात, त्यांच्यासाठी तो न्याय होणार आहे. कुणीही आता तुमचा गैरफायदा घेऊ शकणार नाही, कुणीही तुमच्यावर ते चुकीचे आरोप करू शकणार नाही आणि कुणीही तुमची निंदा करू शकणार नाही. इतके मजबूत, इतके बलवान तुम्हाला तुमचा देव बनवत आहे. तुमचाही दैवी शक्तीवर, परमेश्वर शक्तीवर विश्वास असेल तर होय, माझा देव महान असे टाईप करा. काही गोष्टी ज्या क्षितिजावर घडत आहे तुमची भीती, निराशा नष्ट करणाऱ्या आहेत. शांत रहा, मनातल्या शंका काढून टाका, कारण देवाचे कार्य सुरू झाले आहे. देव तिथेच आपले कार्य दाखवतात जिथे चमत्कार दाखवतात, जिथे त्याची आवश्यकता आहे. शेवटपर्यंत हा संदेश ऐकत रहा. तुमचा निर्माणकर्ता निरंतर तुमच्या पाठीशी उभा आहे, म्हणून माझ्या वचनावर विश्वास ठेवा. हम गया नहीं, जिंदा है. मी तुझी प्रार्थना ऐकली आहे. मला तुझ्यासाठी कार्य करू दे, कारण ते आता या क्षणाला अत्यंत महत्त्वाचे आहे. बाळा, तुझ्या हृदयातून निघणारी आर्ततेची हाक मी ऐकली आहे, म्हणूनच मी आज तुझ्यापुढे उपस्थित आहे. तुझ्या वेदना, दुःख सर्व काही संपवून टाकणारा हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे, कारण तुला नुसतं दिलासा नाही तर तुझ्यासाठी मी कार्य करत आहे. बाळा, सर्व काही घडेल जे तुम्हाला हवे आहे. तुमच्या त्या कठीण मार्गातूनही तुमच्यासाठी आनंद मिळणार आहे, त्यासाठी तयार व्हा. तुम्ही एका आनंदाच्या बातमीने भरून जाणार आहात. तुम्ही तुमच्या ऊर्जेला वाढवत राहा, कारण देव दैवी ऊर्जा पाठवत आहे. हा संदेश नसून तुमच्या केलेल्या प्रार्थनेचे उत्तर माना, कारण जेव्हा तुम्हाला गरज असते माझ्या मदतीची, तेव्हा मी येतो आणि तुम्हाला मदत करतो. तुम्हाला तुमच्या दुःखातून, निराशेतून आणि तुमच्या खूप काही कष्टातून बाहेर पडण्यासाठी फक्त तुमचा देवच मदत करू शकतो. शेवटपर्यंत ऐकत राहतील त्यांच्या कुटुंबावर मरेपर्यंत संकट येणार नाही आणि देव सर्व काही गरिबी नाहीशी करणार आहेत. तुमच्यासाठी सुख, समृद्धी आणि आरोग्याने भरलेले आशीर्वाद येत आहेत. त्यांना स्वीकार करा, आनंदी राहा, कारण नवीन काहीतरी नूतनीकरणासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. भूतकाळात जे घडले त्यासाठी विसर पडणारा हा काळ असेल, कारण या काळात तुम्ही अधिक समृद्धी आणि अधिक आनंद आकर्षित करत आहात. येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठीच आहेत. आशीर्वादांचा वर्षाव तुमच्यावर होत आहे, त्याचा स्वीकार करा. तुमच्या दुःखांचा, काळजीचा आज अंत होणार आहे. विश्वास असल्यास होय, माझा देवावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. तुम्ही एका दैवी शक्तीने, जी स्वामींची दैवी शक्ती आहे, दैवी ऊर्जा आहे, त्यांनी भरल्या जात आहात. जर तुमचाही दैवी शक्तीवर विश्वास असेल तर होय, माझा दैवी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा.
आज तुम्हाला मी जे काही आशीर्वाद, चमत्कार आणि तुम्हाला बलवान करण्यासाठी शक्ती देत आहे ती स्वीकार करा. बलवान व्हा, आनंदी व्हा आणि सर्व काही विरुद्ध गोष्टींसाठी लढायला तयार व्हा, कारण सर्व काही संकट हरवण्याची शक्ती मी तुम्हाला देत आहे. ती शक्ती स्वीकार करा आणि पुढे जा. मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. माझ्यावर विश्वास ठेवा. चुकीचे संपून जाईल आणि योग्य ते जिंकेल. जर तुम्हीही सहमत असाल तर होय, नक्कीच जिंकणार असे टाईप करा. परमेश्वराने तुमची हाक ऐकली आहे, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. मीच जिंकणार असे टाईप करायला विसरू नका. सर्व काही देव स्वामी माऊली तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि आनंद तुम्हाला देवोत, तुमची इच्छा पूर्ण करोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. Jay Jay Swami Samarth.